महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर असताना अगदी मतदानाच्या उंबरठ्यावर राज्य निवडणूक आयोगानं एक मोठा निर्णय घेतला. न्यायालयीन अपील सुरू असलेल्या पस्तीस ठिकाणचे मतदान आता दोन डिसेंबरला न होता वीस डिसेंबरपर्यंत पुढे ढकललं गेलं. पण हा अचानक बदल का झाला? राज्य निवडणूक आयोगाने कोणत्या तरतुदींचा यासाठी आधार घेतला आणि या निर्णयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इतके नाराज का झाले? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओत थेट, स्पष्ट आणि मुद्देसूदपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी विहंग. महाराष्ट्रातील दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका अंतिम टप्प्यात आहेत. मूळ वेळापत्रकानुसार दोन डिसेंबरला मतदान होणार होतं आणि तीन डिसेंबरला निकाल जाहीर होणार होता. पण इथे एक अडथळा आला. पस्तीस ठिकाणी उमेदवारांनी रिटर्निंग ऑफिसरच्या निर्णयाविरोधात न्यायालयात अपील केलं होतं. यातील काही आदेश तर तेवीस नोव्हेंबर नंतर आले. म्हणून राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट निर्देश दिलाय, नगराध्यक्षपदाचा वाद न्यायालयात सुरू असेल तर त्या पूर्ण नगरपरिषद किंवा नगरपंचायतीची निवडणूक पुढे ढकला आणि त्यानुसार आता नवीन वेळापत्रक जाहीर झालंय. मतदान आता वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आचारसंहिता निकाल लागेपर्यंत लागू राहणार. थोडक्यात पस्तीस ठिकाणचा संपूर्ण कार्यक्रम अठरा दिवसांनी पुढे सरकलाय. राज्य निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी कोणती नाराजी व्यक्त केली आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी या निर्णयावर म्हटले की याचिका दाखल झाली म्हणून निवडणुका थांबवायच्या असा कोणताच नियम नाही. फडणवीस म्हणाले, फक्त कोर्टात अपील दाखल झालं म्हणून निवडणूक थांबवण्याचा कोणताच प्रावधान नाही. कायद्याचा सरळ सरळ चुकीचा अर्थ लावण्यात आलाय. ते म्हणाले, मी स्वतः कायदा तपासलाय, वकिलांशी चर्चा केली आहे आणि फक्त याचिकेच्या आधारावर निवडणूक पुढे ढकलणं शक्यच नाही. त्यांनी आयोगाच्या स्वायत्ततेचा आदर व्यक्त केला, पण हा निर्णय चुकीचा असल्याचं स्पष्टपणे नमूद केलं. तसंच राज्य सरकार लेखी स्वरूपामध्ये बाजू मांडणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कुठला कायदा निवडणूक आयोग काढताय, कुठला कोणाचा सल्ला निवडणूक आयोग घेताय याची मला कल्पना नाही. आम्ही या संदर्भातलं एक रिप्रेझेंटेशन निवडणूक आयोगाला निश्चितपणे देऊ.
तर मग या प्रकरणात राज्य निवडणूक आयोगाचे नेमके काय अधिकार आहेत ते पाहूया. संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस क नुसार राज्य निवडणूक आयोग हे पूर्णपणे स्वायत्त प्राधिकरण आहे. त्यांचे प्रमुख अधिकार म्हणजे निवडणुकांचे वेळापत्रक जाहीर करणं, मतदान आणि मतमोजणी प्रक्रिया नियंत्रित करणं, आचारसंहिता लागू करणं, गरज पडल्यास निवडणुका पुढे ढकलणं, तक्रारी, नामनिर्देशित आणि अपात्रतेवरील निर्णय घेणं, प्रशासन आणि पोलीस विभागाची मदत मागवणं.
आणि निवडणुका पुढे ढकलण्याबाबतचे काय नियम आहेत ते पाहूयात. डिलिमिटेशन प्रलंबित असल्यास निवडणूक पुढे ढकलता येते. आरक्षणासंदर्भातील विवाद निर्माण झाल्यास, उदाहरणार्थ O B C, S C, S T किंवा महिला आरक्षित प्रभागासंदर्भातील वाद असू शकतो. न्यायालयीन स्थगिती किंवा प्रकरण प्रलंबित असल्यास निवडणूक पुढे ढकलता येते. मतदार याद्यांमधील गंभीर त्रुटी असल्यास तसंच प्रशासकीय विलंबामुळे राज्य निवडणूक आयोगाला माहिती न मिळाल्यास सुद्धा निवडणूक पुढे ढकलण्यात येते. पूर, महामारी, चक्रीवादळ यासारख्या आपत्तीच्या वेळी किंवा कायद्यातील किंवा सुरक्षिततेतील गंभीर वाद निर्माण झाला असेल तरीही निवडणुका पुढे ढकलता येतात. निवडणूक प्रक्रियेचा नियम भंग झाला तसेच राज्य लोकसभा निवडणुकांच्या वेळापत्रकादरम्यान नेमकी स्थानिक स्वराज्य निवडणुका येत असतील तरीही निवडणुका पुढे ढकलता येतात. संविधानानुसार निवडणुकीत विलंब झाल्यास तो तात्पुरताच असावा, अनिश्चित काळासाठी नाही असं नमूद करण्यात आलंय. तर या पस्तीस नगर परिषदांच्या ठिकाणी कायम केलेला स्थगितीचा नियम मग नेमका कोणता? तर या प्रकरणात राज्य निवडणूक आयोगानं न्यायालयीन अपील आणि नगराध्यक्ष पदाचा प्रलंबित आदेश हा मुद्दा लागू केलाय. राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकारातील हा तिसरा महत्त्वाचा आधार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पस्तीस ठिकाणी मतदान पुढे ढकलण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय आणि त्यावर व्यक्त झालेली राजकीय नाराजी या दोन्ही गोष्टींमुळे परिस्थिती अधिक गुंतागुंतीची झाली आहे. एकीकडे न्यायालयातील अपील, आदेश आणि कायदेशीर प्रक्रिया, तर दुसरीकडे निवडणुकांचं वेळापत्रक, प्रचाराचा खर्च आणि उमेदवारांवरील ताण या सगळ्यांचा समतोल साधणं राज्य निवडणूक आयोगासमोर मोठं आव्हान आहे. राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय कायद्याच्या चौकटीत कितपत बसतो आणि राज्य सरकारने सादरीकरण केल्यानंतर त्यावर काय परिणाम घडतो हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईलच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल.